नमस्कार, सुस्वागतम. मी शिवव्याख्याते बाळूभाऊ केंद्रे आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आहे. महत्त्वाचा विषय म्हणजे किनगाव जिल्हा परिषद सर्कल आयोध्याताई अशोकराव केंद्रे अगदी एक सक्षम महिला म्हणून काकूंचा या ठिकाणी प्रचार होतो आहे. महत्त्वाचं म्हणजे मकर संक्रांत या सणाचा औचित्य साधून काकूंनी अगदी या सर्कलमधील गावागावामध्ये जाऊन भेटी दिल्या आहेत, त्या सर्वांना या संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. अगदी या प्रसंगी काकूंनी प्रत्येक गावागावात घराघरात जाऊन शेतकरी बांधवांशी चर्चा साधली आहे आणि काकू म्हणजे आपलं एक आदर्श माता म्हणून ज्यांचं नाव समज लातूरच्या मानपाटलावर आहे, दानशूर माता, वृक्षमाता अशा अनेक उपाध्या काकूंनी प्राप्त केलेल्या आहेत. म्हणून आज काकू किनगाव जिल्हा परिषद सर्कल या निवडणुकीमध्ये काकू उतरत आहेत. हा विजयरथ नक्कीच आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत. त्यामुळं काकू तुम्हाला भविष्यामध्ये हृदयाच्या पवित्र अंतःकरणापासून मनपूर्वक शुभेच्छा आहेत. पीडित दुःखी कष्टी मायबाप जनतेला आधार देऊन अगदी ऊसतोड वस्त्या तांड्यावर जाऊन काकूंनी आपली दिवाळी साजरी केली आणि आता काकू आपला आशीर्वाद घेण्यासाठी प्रत्येक गावागावात घराघरात ज्या पीडित दुःखी महिला आहेत त्यांचा सांभाळ करण्यासाठी काकू अहोरात्र या ठिकाणी मेहनत घेत आहे. त्यामुळं काकू तुमच्या कार्यास सलाम करतो. नक्कीच आपला विजय 100% होणार आहे, कारण काकूंनी 20 वर्षे समाजसेवेच्या माध्यमातून आपलं योगदान दिले. त्यामुळं काकू एक सक्षम महिला, आदर्श महिला आणि जागृत महिला म्हणून अध्यात्माची आवड आणि कर्तव्यदक्ष महिला म्हणून माजी पंचायत समिती सभापती असताना काकूंनीसुद्धा अगदी 5 वर्ष 2.5 वर्षामध्ये एवढं योगदान दिले की शब्दामध्ये व्यक्त होणार नाही. म्हणून काकू या ठिकाणी आपणच पाहिजे हा अट्टाहास जनतेने आपल्याकडे केला आणि तो आज या ठिकाणी स्वीकृत होतोय. म्हणून काकू आज मकर संक्रांतीच्या निमित्तानं प्रत्येक गावागावात जाऊन तिळगुळ घ्या गोडगोड बोला हा संदेश देऊन येणाऱ्या निवडणुकीसाठी सज्ज आहेत काकू. Wish you all the best. Thank you so much. पुन्हा एकदा हृदयाच्या पवित्र अंतःकरणापासून मनपूर्वक स्वागत. Wish you व्याख्याते माननीय बाळूभाऊ. Thank you. Okay.
धन्यवाद बाळूभाऊ आपण दिलेल्या माहितीबद्दल. सौ आयोध्याताई अशोकराव केंद्रे किनगाव सर्कलमधून या ठिकाणी इच्छुक उमेदवार आहेत आणि भाजपाकडून तिकीट मिळण्याची त्यांना दाट शक्यता आहे. आणि किनगाव सर्कलमध्ये विकासाचा महामेरू ज्यांनी रवला आणि विकासाचा ज्यांनी अजेंडा कायम ठेवला आहे, विकास हाच धर्म आहे असं सौ आयोध्याताई अशोकराव केंद्रे यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळतं. आणि एकंदरीतच किनगाव सर्कलमध्ये आयोध्याताईकेंद्रे लोकांच्या गळ्यातील ताई, जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आणि एकंदरीतच ही अपडेट आपण बातम्या 24 तासच्या माध्यमातून पाहिली. बातम्या 24 तासवरती आपण नवीन असाल कृपया चॅनल सबस्क्राईब करा. कॅमेरामन दिनेश कांबळेसह प्रज्ञावंत गायकवाड, Baatmya24taas.